सोनं खरेदीदारांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल किंवा सोनं कमी होण्याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी आली आहे. आज सोनं जवळपास सहा हजार रुपयाच्या घरामध्ये पडलं आहे. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्या कारणाने सोनं आज जवळपास सहा ते सात हजार रुपयापर्यंत खाली कोसळलं आहे. त्यानंतर मात्र सर्वांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आज सोन्याचे ताजे भाव या ठिकाणी सांगणार आहे. मात्र एका दिवसामध्ये सोनं सहा हजार रुपयापर्यंत खाली कोसळल्याच्या नंतर ग्राहकामध्ये अगदी आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. इतके दिवस जे सोनं आपल्याला वेड्यामध्ये काढत होतं, इतके दिवस जे सोनं आपल्याला त्रास देत होतं, आज जवळपास सहा हजार रुपयापर्यंत हायेस्ट सोनं जे आहे तर ते तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. सोनं थांबायचं नावच घेत नव्हतं, पण हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून सुद्धा बाकी आहे. एक लाखाचा ऐतिहासिक टप्पा पार केल्याच्या नंतर आता बोललं जातंय की सोनं थेट दीड लाखावर जाणार आहे. पण हे खरं आहे का की फक्त अफवा आहे? ट्रेड वॉर, मंदीची भीती आणि वाढती मागणी यामुळे सोन्याच्या किमती गगनाला भिडत आहेत. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस मध्ये सोनं कुठे असेल, चांदीचं भविष्य काय आहे आणि तुम्हाला यातून फायदा कसा होऊ शकतो, या सगळ्यांचा सखोल विश्लेषण आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर अशी सोन्यासारखी माहिती देणार, परंतु त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये लग्न कार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमच्या हजारो लाखो रुपयांची बचत करून देऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. सोनं आणि भारतीयांचं नातं काही वेगळंच आहे. कोणत्याही धर्माचे लोक असो, आपण प्रत्येक सण आला की सोन्याचे काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी घेतच असतो, नेहमी विकत घेत असतो. सण असो, लग्न समारंभ असो, अनेक कार्यक्रम असतात ज्यावेळी आपण सोन्याची खरेदी करतो. पण आता सोनं खरेदी करणं सामान्य माणसांसाठी थोडं अवघडच आहे. सामान्यांच्या खिशाला म्हणजेच मिडल क्लास लोकांना सोन्याचा भाव ऐकलं तरी आता घाम फुटू शकतो. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख सहा हजार एकवीस रुपयांना दहा ग्राम आहे. चांदी एक लाख तेवीस हजार आणि H U I D code तपासून खरेदी करणं गरजेचं आहे. सोन्या चांदीचे दर जागतिक बाजार, डॉलरचा भाव, महागाई आणि मागणी पुरवठ्यावर अवलंबून असतात, त्यामुळे त्यामध्ये रोज चढउतार होत असतो. सोनं आणि चांदीचे भाव दररोज बदलत असतात. भारतीय Indian Bullion and Jewellers Association I B A च्या माहितीनुसार आज सकाळी चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख आठ हजार एकवीस रुपये झाला असून चांदी एक लाख तेवीस हजार दोनशे वीस रुपये किलोने विकली जात आहे.
दिवाळीला सोन्याचा भाव किती असणार, कोणत्या तारखेला नक्की कसा भाव वाढणार की कमी होणार, तसेच सोन्याचा भाव दीड लाखापर्यंत खरंच जाणार आहे का, तज्ज्ञांच्या मते सोन्याचा भाव नेमका काय असणार, या संदर्भामध्ये सरकारचा नवीन नियम आणि अतिशय महत्त्वाची माहिती आली आहे. चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याने बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं होतं भाव हळूहळू कमी होईल, पण त्यानंतर जे काही झालं ते कुणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. तुम्हाला आठवतंय का, हाच भाव वाढत जाऊन जेव्हा आठ हजार पंच्याऐंशी रुपयांच्या पार गेला एप्रिल महिन्यामध्ये, तेव्हा अचानक एक अफवा पसरली. सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता, सोनं कोसळलं, सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपये तोळा होणार. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, ज्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, ज्यामुळे गुंतवणुकीसाठी घेऊन ठेवलेलं सोनं लोक मोडायला निघाले होते. नाशिकमध्ये अक्षरशः सोनारांच्या दुकानावर गर्दी झाली होती. लोकांनी सोनं मोडलं, पण झालं उलट, सोनं रॉकेट सारखं वर गेलं. आठ हजार पंच्याऐंशी रुपयावरून केव्हा लाख रुपयांचा आकडा पार केला समजलं देखील नाही. पण आता सरकारने नुकताच एक नवीन निर्णय जारी केलाय. नवीन तारीख देखील आलेली आहे येणाऱ्या दिवाळीला, ज्याचा परिणाम म्हणून काय भाव असणार आहे, दिवाळीला दहा ग्रॅम सोन्याला किती पैसे मोजावे लागणार याची एक तारीख आणि किंमत ही फिक्स झाली आहे. पण ही गोष्ट इथं संपली नाही. एक लाखाचा टप्पा पार केला होता. गेल्या काही दिवसामध्ये सोनं पुन्हा खाली घसरायला लागलं होतं. तुम्हाला आठवत असेल, एक लाख रुपयावर गेलेलं सोनं जूनच्या आसपास ते पुन्हा ब्याण्णव ते शहाण्णव हजार रुपयांच्या घरामध्ये आलं होतं. आणि आजचा जो काही रेट आहे एक लाख आठ हजार रुपये प्रति तोळ्याच्या आसपास त्या ठिकाणी आज सोनं आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय की आता सोनं इथून पुढे वाढणार आहे की कमी होणार आहे, काय त्या ठिकाणी सोन्याचा भावाचं भाकीत असणार आहे, सोनं आता खरेदी करायचं की विकायचं, गुंतवणूक करायची की नाही करायची. आता पुढे लग्न सराई चार सहा महिन्यांनी चालू होणार आहे, त्यामुळे काही लोकांनी आता सोनं घेऊन ठेवायचं, तर त्याकरता सरकारने पुढील तीन महिन्याची एक तारीख त्या ठिकाणी सांगितली आहे. पुढील तीन महिन्यांमध्ये अंदाज समोर आलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे की विकायला पाहिजे यासाठीच ही महत्त्वाची माहिती आली आहे. आता दिवाळीच्या महिन्यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा भाव किती असणार ही माहिती घेण्याआधी तीन महत्त्वाचे अंदाज आज आलेले आहेत. जगातील विविध विश्लेषकांकडून हे अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आले आहेत. हे अंदाज जाणून घेतल्याच्या नंतर आपण तुम्हाला किमतीची माहिती देणार आहोत. आता पहा, जागतिक आणि आर्थिक बदल होत आहेत. पूर्वी इराण इस्रायलच्या संघर्षामुळे भाव वाढले होते, पण आता तो विषय जुना झालाय. सध्या सोन्याच्या भावावर परिणाम करणारा एक सगळ्यात मोठं कारण आहे अमेरिकेतील राजकीय आणि आर्थिक बदल. अमेरिकेतलं एक जे काही धोरण आहे त्यामुळे ट्रेड वर होत आहे. त्यामुळे गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यामध्ये गुंतवत आहे.
आता अचानक सोन्यामध्ये गुंतवणूक प्रचंड प्रमाणामध्ये वाढली आहे आणि याचा परिणाम म्हणून पुढील तीन महिन्यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा भाव काय असणार आहे याची चर्चा सुरू झाली होती आणि त्यावर दोन तीन अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेले आहेत. अमेरिकन डॉलरची स्थिरता होत आहे, अमेरिकन डॉलर मजबूत होतोय. जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा सोन्याच्या किमतीवर दबाव येत असतो आणि त्या किमती कमी होत असतात. जॉन मिल्स नावाचे एक त्या ठिकाणी शास्त्रज्ञ आहेत किंवा एक तज्ज्ञ आहेत की जे सोन्याच्या खाणीच्या कंपन्यांना ते सल्ला पुरवण्याचं काम करत असतात. ते जगातले तज्ज्ञ सल्लागार असल्यामुळे त्यांनी हा सल्ला त्यांच्या अनुभवावरून दिला होता की सोन्याच्या खाणीमधून सोनं भरपूर वाढायला लागलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं असं आलं की हे सोनं आता मागणीपेक्षा जास्त वाढलं आहे, म्हणजे मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला आहे आणि त्यामुळे सोन्याचा जो काही भाव आहे तो आता कमी होऊन तब्बल पंचावन्न हजार रुपयापर्यंत तो भाव येऊ शकतो असं त्यांनी सांगितलं होतं. पण बऱ्याचशा लोकांना असं वाटलं म्हणून त्यांनी सोनं मोडलं. हा अंदाज साफ खोटा ठरला आणि दुसरा अंदाज आलेला आहे तो आता सिंगापूरमधून आलाय. तो अंदाज थोडासा धक्का देणारा आहे. दुसरा अंदाज असा आहे की सोनं वाढत जाऊन एक लाख सदतीस हजार रुपयापर्यंत जाऊ शकतं. त्यांच्या म्हणण्यानुसार की बऱ्याचशा बँकांनी सोनं स्टॉक करायला सुरुवात केली आहे. ज्या देशातल्या सेंट्रल बँका असतात, जसे की आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, अमेरिकेची बँक आहे फेडरल बँक, यांनी सोनं स्टोअर करायला सुरुवात केली आहे. मग त्यामुळे सोन्याचा मुळातच पुरवठा कमी होणार आहे आणि मागणी वाढल्यामुळे अर्थातच भाव सुद्धा वाढतील. तर अशा प्रकारचा जो आहे तो एक विषय त्या ठिकाणी होऊ शकतो आणि एक मधला अंदाज आहे की जो कदाचित थोडासा त्या ठिकाणी दिलासादायक असा वाटतो. तर काही लोकांचा काही एक असा अंदाज आलेला आहे की जवळपास सोनं हे अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजारच्या आतमध्ये याची किंमत त्या ठिकाणी राहू शकते असा अंदाज त्यामध्ये वर्तवण्यात आलाय. आता मग काय होणार पुढच्या तीन महिन्यामध्ये, तीन महिन्यात सोन्याचा रेट कशा पद्धतीने राहणार, काय तारीख आली आहे, काय तो भाव जाहीर झाला आहे, आता तुमच्या समोर सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. आता जर तुम्हाला लग्नाची खरेदी करायची असेल पुढील सहा आठ महिन्यामध्ये, जर तुमच्या घरी लग्न किंवा कार्य असेल किंवा तुम्हाला गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल, तुमची जोखीम घ्यायची तयारी किंवा जुनं सोनं तुम्हाला काही कारणास्तव विकायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण होतोय. पण आता एक अंदाज या ठिकाणी आलेला आहे, त्या अंदाजानुसार सोनं अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅमच्या दरम्यान दिसू शकतं. प्रसिद्ध ज्वेलर आणि बाजार विश्लेषक श्री राऊत सोनी यांच्या मते येणाऱ्या काळामध्ये बाजारातील परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे आणि सोनं अठ्ठ्याऐंशी हजार पासून पंच्याण्णव हजार रुपयांच्या आतमध्ये त्या ठिकाणी विक्री होणार आहे असं त्यांचं त्या ठिकाणी मत आलेलं आहे. मग आता तुम्हाला जर लग्नाची खरेदी करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी भाव कोसळण्याची वाट पाहू नका. तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने थोडी थोडी खरेदी करू शकता. जे गुंतवणूकदार आहेत ते वाट पाहू शकतात जोपर्यंत सोनं कमी होत नाही तोपर्यंत.
आणि ज्याला जुनं सोनं विकायचं आहे तर विकण्याची अजिबात घाई करू नका. जोपर्यंत पूर्ण पैशाची गरज पडत नाही तोपर्यंत सोनं विकण्याच्या भानगडीत पडू सुद्धा नका. शेवटी याच्यामध्ये एकच त्या ठिकाणी सांगणं आहे की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. कोणत्याही ज्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टी अफवावर विश्वास ठेवू नका. अभ्यास करा, माहिती घ्या, मगच तुमचा निर्णय घ्या. विचार करून तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या सद्बुद्धीने विचार करूनच इन्व्हेस्टमेंट करा. पुढच्या तीन महिन्यामध्ये सोन्याचे भाव कितीपर्यंत येऊ शकतील असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्र नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.